घालत राहणार. दुसरी गोष्ट म्हणजे पॅडी दादांना सपोर्ट करण्यासाठी अख्खा महाराष्ट्र आता उतरलेला आहे, सगळे कलाकार मंडळी उतरलेले आहेत. पॅडी दादाच्या मुलीने गरिश्मा कांबळेने देखील इथे पोस्ट करून तिचा संताप व्यक्त केलेला आहे. जान्हवी पण एक ऍक्ट्रेस आहे आणि आता कालचा मी एक प्रोमो पाहिला, त्यामध्ये जान्हवी रडती आणि म्हणते की प्लीज माझ्याकडून चूक झाली दादा, मला माफ करा. अरे म्हणजे स्वतः अगोदर शेण खायचं आणि त्याच्यानंतर माफी मागायची. बरं, पॅडी दादा एवढ्या मोठ्या मनाचे माणूस आहेत, त्यांनी लगेचच तिला जवळ घेतलं आणि म्हणे की ठीक आहे बाबा, चल जाऊ दे, नो प्रॉब्लेम, चल हरकत नाही. सिद्धार्थ जाधव सरांनी देखील जान्हवीची पूर्ण इज्जत काढलेली आहे. त्यांनी सांगितले जोकर, बर मग ओव्हर ऍक्टिंग, बर मग पण या ओव्हर ऍक्टिंग करणाऱ्या जोकरचा संयम दिसत नाही का तुला? एकदा का तो सुटला की तुझी बीबी मराठी मधली ओव्हर ऍक्टिंगवाली जोकरगिरी पण दिसणार नाही. याला म्हणतात अनुभव. तुझ्यासारखी कितीही ज्या नवी लोक आली ना तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जुनं ते सोनं आणि माझा भाऊ प्रेमा.